चला तर मंडळी, आपण गुळाचा न फाटता असा भक्कड चहा बनवून घेत आहोत. तर इथे मी अर्धा ग्लास कमी पाणी टाकलेलं आहे. त्याच्या 1 चम्मच गूळ, 1 चम्मच चहापत्ती घालून घेऊया. वेलची पावडर घालून घेऊया आणि छान चहा उकळून घेऊया. तुम्ही बघू शकाल मंडळी, आपला चहा छान उकडलेला आहे. तर आपण या स्टेजला चुटकीभर खायचा सोडा टाकता. किती छान फेसाळलेला आहे चहा. तर या स्टेजला आपण दूध घालून घेऊया छान आणि चहा छान उकळून घेऊ. तुम्ही बघू शकाल मंडळी, दूध टाकल्यानंतरही आपला चहा अजिबातही फाटत नाही. मी मिक्स करून दाखवते तुम्हाला. चला तर मग चहा छान गाळून घेऊया. बघू शकाल आपला गुळाचा छान वाफळलेला चहा. वा छान. दुधाची साय घालून घेऊया. वा, भक्कड चहा नक्की बनवून बघा. एक चुटकी सोड्यापासून आपला चहा अजिबात फाटत नाही. तर आपली चहाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Sadhana foody Cooking Recipe चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.